नमस्कार, computer science made इझीमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे.
नमस्कार मंडळी.
आजचा विषय खूपच इंटरेस्टिंग आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI नक्की शिकतं कसं? म्हणजे आपल्या ईमेलमधले जे स्पॅम फिल्टर किंवा सेल्फ ड्रायव्हिंग कार्स यामागे काय आहे?
अगदी. आणि आज आपण याचबद्दल बोलणार आहोत, प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्या एका छान लेखाच्या आधारावर. AIच्या शिकण्याच्या मुख्य पद्धती सुपरवाइज्ड, अनसुपरवाइज्ड आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग.
ते आपण सोप्या उदाहरणातून समजून घेऊ.
मस्त. चला तर मग सुरुवात करूया सुपरवाइज्ड लर्निंगपासून. याला आपण असं म्हणू शकतो का की AI शिक्षकासोबत शिकतंय?
हो, बरोबर. म्हणजे विचार करा की AI एक विद्यार्थी आहे आणि त्याला आपण लेबल केलेला डेटा देतो, म्हणजे प्रश्न आणि उत्तरं दोन्ही.
अच्छा, जसं आपण लहान मुलांना नाही का चित्र दाखवून सांगतो की ही मांजर आहे, हा कुत्रा आहे, तसं. अगदी तसंच. AIला हजारो फोटो दाखवून लेबल करून शिकवतात. जसं की हे मांजर आहे, हे नाही, किंवा ईमेल स्पॅम आहे की not spam, यावरून AI शिकतं.
म्हणजे योग्य उत्तरं आधीच दिली जातात आणि त्यावरून AI शिकतं. मग हे एक्स रे बघून डॉक्टरांना मदत करण्यासाठी वगैरे वापरत असतील.
नक्कीच, याची अचूकता चांगली असते. पण यासाठी खूप म्हणजे खूप लेबल केलेला डेटा लागतो आणि तो तयार करणं वेळखाऊ आणि खर्चिक पण असू शकतो बरं का.
ओके, म्हणजे सुपरवाइज्ड लर्निंगमध्ये लेबल केलेला डेटा महत्वाचा. समजलं. आता पुढे जाऊया. पण एक मिनिट, जर तुम्हाला आमची ही चर्चा आवडत असेल तर computer science made easy चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आता बघूया दुसरी पद्धत. जेव्हा शिक्षक नसतो, लेबल नसतात, तेव्हा AI कसं शिकतं? ही आहे अनसुपरवाइज्ड लर्निंग.
शिक्षक नाही, लेबल पण नाही, मग AI काय करतं? कसं शिकतं?
पॅटर्न्स किंवा गट शोधून काढतं.
अच्छा, म्हणजे जसं ऑनलाईन शॉपिंग साईट नाही का, आपल्याला आपल्या आवडीनुसार वस्तू दाखवतात किंवा बातम्यांचे विषयवार गट पाडले जातात, राजकारण, खेळ, ते यामुळे होतं?
बरोबर. डेटा एक्सप्लोअर करण्यासाठी ही पद्धत भारी आहे. म्हणजे डेटामध्ये काय दडलंय हे आपल्याला माहीत नसतं, तेव्हा हे उपयोगी पडतं. समानता शोधण्यासाठी वगैरे.
ओके, तर अनसुपरवाइज्ड लर्निंगमध्ये AI स्वतःहून डेटाचा अर्थ लावतं किंवा पॅटर्न शोधतं. आता तिसरा प्रकार कोणता?
तो आहे रिइन्फोर्समेंट लर्निंग. म्हणजे कसं, प्रयत्न आणि त्रुटीतून शिकणं. इथे AI एका एजंटसारखं असतं, एका वातावरणात काम करतं आणि त्याला एक ध्येय गाठायचं असतं.
हे ऐकायला तर एखाद्या व्हिडिओ गेमसारखं वाटतंय.
हो ना, तसंच काहीसं आहे. AI काहीतरी ॲक्शन घेतं आणि त्या ॲक्शनच्या परिणामावर त्याला एकतर बक्षीस मिळतं म्हणजे रिवॉर्ड किंवा शिक्षा म्हणजे पेनल्टी.
अच्छा.
आणि AIचा उद्देश असतो जास्तीत जास्त बक्षीस मिळवणं. जसं आपण एखादी गोष्ट शिकतो, सुरुवातीला चुकतो, पण मग हळूहळू सुधारतो.
म्हणजे बुद्धिबळ जिंकणारा तो अल्फागो, किंवा रोबोट्सना चालायला शिकवणं, हे सगळं याच पद्धतीने होतं.
हो, अगदी. ध्येय आधारित कामांसाठी ही पद्धत खूप प्रभावी आहे, खास करून जिथे नियम खूप गुंतागुंतीचे असतात. पण याला ट्रेनिंगसाठी वेळ खूप लागतो, खूप प्रयोग करावे लागतात.
ओके. रिइन्फोर्समेंट लर्निंग म्हणजे बक्षीस आणि शिक्षेतून प्रयत्न त्रुटी पद्धतीने शिकणं. झालं. या तीन मुख्य पद्धती झाल्या. अजून काही आहेत का थोडक्यात?
हो, आहेत ना. सेमी सुपरवाइज लर्निंग आहे, जिथे थोडा लेबल केलेला आणि बराचसा अनलेबल डेटा वापरतात. आणि सेल्फ सुपरवाइज पण आहे, जिथे AI स्वतःच डेटावरून लेबल तयार करतं. ChatGPT भाषा शिकताना हेच वापरतं. या जरा ॲडव्हान्स्ड पद्धती आहेत. याच मुख्य पद्धती, त्यांचे फायदे आणि तोटे काय आहेत, यावर जरा सविस्तर बोलूया. तर पहिली पद्धत बघूया का?
हो, नक्की. सुपरवाइज्डलर्निंग.
कुठे वापरतात ते जास्त करून?
वैद्यकीय निदान आहे किंवा फोटोमधल्या गोष्टी ओळखणं आहे.
हम्म, हम्म.
अशा कामांसाठी हे खूपच महत्वाचं ठरतं.
हम्म.
पण मग एक मिनिट, सगळी उत्तरं जर आधीच द्यावी लागत असतील तर याचा तोटा काय?
हम्म.
हे खूप वेळखाऊ किंवा महाग नसेल का?
बरोबर पकडलात. हाच याचा मुख्य तोटा किंवा आव्हान म्हणा हवं तर. मोठ्या प्रमाणात लेबल केलेला डेटा तयार करणं हे खरंच खूप वेळखाऊ आणि खर्चिक असू शकतं.
हो ना?
विचार करा, लाखो मेडिकल इमेजेसना तज्ज्ञांकडून लेबल करून घ्यायचं. किती वेळ आणि पैसा जाईल.
खरंय.
आणि अजून एक गोष्ट, समजा एकदम नवीन प्रकारचा डेटा आला, जो मॉडेलने आधी कधी पाहिलाच नाहीये, तर ते गोंधळू शकतं.
तर? हो, तर ते थोडं कमी प्रभावी ठरू शकतं, कारण तसा अनुभव त्याला नसतो.
अच्छा, म्हणजे लेबल केलेला डेटा नसेल तेव्हा.
काय?
हां.
तेव्हा दुसरी पद्धत येते का? अनसुपरवाइज्डलर्निंग.
अगदी बरोबर. इथे सगळं उलटं आहे. सुपरवाइजमध्ये उत्तरं होती, इथे नसतात.
म्हणजे फक्त कच्चा डेटा?
हो, फक्त रॉ डेटा. कोणतंही लेबल नाही, उत्तरं नाही. मॉडेलला फक्त डेटा द्यायचा आणि सांगायचं, बघ बाबा, यात तुला काही पॅटर्न दिसतोय का? काही गट तयार करता येतात का?
अच्छा, म्हणजे हे डेटा एक्सप्लोअर करण्यासाठी खूप छान आहे.
अगदी. लपलेले पॅटर्न शोधायला उत्तम. जसं की ऑनलाईन शॉपिंग साईटवर नाही का, तुमच्यासारखेच इंटरेस्ट असलेले दुसरे ग्राहक कोण आहेत हे शोधून काढणं, हे अनसुपरवाइज्डलर्निंग करतं.
पण मग इथे एक अडचण असेल ना? बरोबर उत्तर माहीत नाही तर मग निकाल किती अचूक आहेत हे कसं तपासणार?
बरोबर, हाच याचा मुख्य तोटा आहे. हीच मर्यादा आहे. मॉडेलनी शोधलेले पॅटर्न्स खरंच कामाचे आहेत की नाही हे ठरवणं जरा कठीण जातं.
म्हणजे निकाल संदिग्ध असू शकतात. हो, कधीकधी तसं होऊ शकतं.
हं, हं.
पण तरीही कस्टमर सेगमेंटेशन म्हणजे ग्राहकांचे गट पाडणं किंवा फ्रॉड डिटेक्शन, विसंगती शोधणं, यासाठी ही पद्धत खूप प्रभावी आहे, कारण ती माणसांना सहज न दिसणारे संबंध शोधू शकते.
हं. आणि आता तिसरी पद्धत, रिइन्फोर्समेंट लर्निंग.
हं. हं.
ही अनुभवातून शिकते, Trial and error.
ही पद्धत म्हणजे कसं एखाद्या लहान मुलासारखं आहे जे गेम खेळायला शिकतंय. म्हणजे बघा, चांगली मूव्ह केली तर पॉइंट्स मिळतात, हे झालं बक्षीस. चुकीची मूव्ह केली तर गुण कमी होतात, ही झाली शिक्षा.
अच्छा, फीडबॅकवर आधारित.
बरोबर.
बरोबर.
याच फीडबॅकवर आधारित सिस्टीम हळूहळू शिकते की जास्तीत जास्त बक्षीस मिळवण्यासाठी काय करायला हवं.
हां.
याचा फायदा काय, तर लेबल्ड डेटा लागत नाही.
आणि सतत बदलणाऱ्या परिस्थितीत उपयोगी.
अगदी. डायनॅमिक वातावरणात निर्णय घेण्यासाठी ही उत्कृष्ट आहे, जसं की रोबोटिक्स किंवा सेल्फ ड्रायव्हिंग कार्स.
हो, सेल्फ ड्रायव्हिंग कार्सचं उदाहरण बरोबर आहे, कारण तिथे तर परिस्थिती क्षणाक्षणाला बदलते.
अगदी. सेल्फ ड्रायव्हिंग कारला ट्रॅफिकमधनं मार्ग कसा काढायचा किंवा बुद्धिबळात माणसाला हरवणारे जे AI आहेत, जसं की अल्फागो, ते याच पद्धतीने शिकतात.
पण या शिकायला खूप वेळ लागत असेल ना?
खूप प्रचंड डेटा आणि वेळ लागतो. हजारो लाखो सिम्युलेशन्स करावे लागतात. आणि अजून एक धोका आहे.
काय?
कधीकधी फीडबॅकमध्ये छोटीशी चूक झाली तरी सिस्टम पूर्णपणे अनपेक्षितपणे वागू शकते. हा एक मोठा धोका यात.
बापरे! म्हणजे तिन्ही पद्धती पाहिल्या, प्रत्येकाचे फायदे आहेत, तोटे आहेत. मग यातली सर्वोत्तम पद्धत कोणती, असं काही आहे का?
नाही, तसं नाहीये. कोणतीही एक पद्धत सर्वोत्तम नाही. हे पूर्णपणे आपल्या गरजेवर अवलंबून आहे.
म्हणजे परिस्थितीनुसार निवडायचं.
अगदी. तुमच्याकडे लेबल केलेला डेटा भरपूर आहे का, अचूकता खूप महत्वाची आहे का, मग सुपरवाइज्ड लर्निंग वापरा.
आणि जर डेटा एक्सप्लोअर करायचा असेल, पॅटर्न शोधायचे असतील?
तर अनसुपरवाइज्डलर्निंग. आणि जर सिस्टमने स्वतःहून अनुभवातून शिकावं असं वाटत असेल, विशेषतः डायनॅमिक वातावरणात, तर मग रिइन्फोर्समेंट लर्निंगचा विचार करायला हवा.
आणि खरं सांगायचं तर आजकालच्या ज्या प्रगत AI systems आहेत, त्या तर बहुतेक वेळा ह्या तिन्हीचं मिश्रण वापरतात, नाही का?
अगदी बरोबर. याला हायब्रिड अप्रोच म्हणतात. अनेक आधुनिक सिस्टम या तिन्ही पद्धतींची ताकद एकत्र वापरतात.
एखादं उदाहरण?
सेल्फ ड्रायव्हिंग कारचंच घ्या ना. ती रस्त्यावरच्या वस्तू ओळखायला ऑब्जेक्ट डिटेक्शन सुपरवाइज्ड लर्निंग वापरू शकते. मग रहदारीचे नमुने, ट्रॅफिक पॅटर्न्स समजून घ्यायला अनसुपरवाइज्डलर्निंग.
आणि गाडी चालवण्याचे निर्णय घेण्यासाठी?
त्यासाठी रिइन्फोर्समेंटलर्निंग. अशा प्रकारे तिन्ही एकत्र काम करतात.
तर आज आपण पाहिलं की AI कसं शिकतं. सुपरवाइज्ड, अनसुपरवाइज्ड आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग ह्या तीन मुख्य पद्धती. त्यांची वैशिष्ट्ये काय, फायदे काय आणि अर्थातच त्यांच्या मर्यादा किंवा तोटे काय आहेत. प्रत्येकाची जागा वेगळी आहे.
हो, आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार नक्की करावासा वाटतो.
काय?
जसजशा या शिक्षण पद्धती अधिकाधिक एकत्रितपणे वापरल्या जातील, म्हणजे हायब्रिड मॉडेल्स येतील, तसतशी AIची निर्णय घेण्याची क्षमता किती गुंतागुंतीची आणि मानवासारखी होत जाईल.
बरोबर.
आणि या एकत्रित ज्ञानामुळे भविष्यात कोणत्या नवीन अनपेक्षित क्षमता समोर येतील किंवा कोणती नवीन आव्हानं उभी राहतील, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे नक्कीच. पण या सगळ्या पद्धती समजून घेणं महत्वाचं का आहे?
कारण AI आता आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे, नाही का? ते कसं शिकतं हे कळलं की आपल्याला त्याची ताकद आणि मर्यादा दोन्ही समजतात.
मग आपण एखादा ॲप वापरताना विचार करू शकतो की हे कसं शिकलं असेल बरं?
हो, आणि हे पण लक्षात येतं की AIच्या मागे शेवटी माणूसच आहे, जो सिस्टम बनवतो, डेटा देतो, ध्येय ठरवतो.
अगदी बरोबर. म्हणजे AI काही जादू नाहीये, ते खूप शक्तिशाली साधन आहे हे कळतं.
तर मंडळी, आज आपण प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्या लेखनाच्या आधारावर AIच्या शिकण्याच्या काही मुख्य पद्धती पाहिल्या: सुपरवाइज्ड, अनसुपरवाइज्ड आणि रिइन्फोर्समेंट लर्निंग.
हो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादी AI प्रणाली वापराल किंवा पाहाल, तेव्हा जरा विचार करा, ती कोणत्या पद्धतीने शिकली असेल? लेबलवाल्या उदाहरणांवरून की स्वतःहून पॅटर्न शोधून की प्रयत्न त्रुटीतून?
तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार किंवा काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्हाला वाचायला आवडेल. आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ पॉडकास्ट उपयुक्त वाटला असेल. या व्हिडिओवर आधारित खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही प्रश्नमंजुषा प्रश्न दिले आहेत. या विषयाबद्दलची आपली समज तपासण्यासाठी ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आपली मते सांगा. पाहत रहा, शिकत रहा आणि शिकवत रहा. पुढच्या वेळेपर्यंत बाय फॉर नाव.
धन्यवाद.